राज्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानासाठी राज्य सरकारने सुमारे 32,000 कोटी रुपयाची मदत जारी केली आहे. मात्र या यादीतून बुलढाणा जिल्ह्यातील मेहकर आणि लोणार तालुके वगळल्या गेल्याने ठाकरेंच्या शिवसेनेने आक्रमक भूमिका घेतली होती. ही बाब लक्षात घेत केंद्रीय राज्यमंत्री प्रतापराव जाधव यांनी तत्काळ उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि मदत पुनर्वसन मंत्री मकरंद पाटील यांच्याशी संवाद साधून वगळलेल्या तालुक्यांचा समावेश करण्याची मागणी केली. त्यांच्या पाठपुराव्यानंतर सुधारित अध्यादेश निर्गमित करत मेहकर आणि लोणार तालुके अतिवृष्टीग्रस्त यादीत समाविष्ट करण्यात आले. तसेच नांदुरा आणि संग्रामपूर तालुके अंशतः नुकसानग्रस्त म्हणून घोषित करण्यात आले. यामुळे आता बुलढाणा जिल्ह्यातील 13 तालुक्यांना अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानाची शासकीय मदत मिळणार आहे.
महाराष्ट्र सरकारच्या माध्यमातून आपल्या संपूर्ण जिल्ह्यामध्ये जी अतिवृष्टी झाली, ढगफुटी झाली, त्याच्यामुळे शेतकऱ्यांच्या मोठ्या प्रमाणामध्ये जमिनी खरडून गेल्या, पिकांचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालं, अनेक घरांची पडझड झाली, अनेक जनावरंसुद्धा त्याच्यामध्ये वाहून गेली आणि त्यामुळं संपूर्ण जिल्हा हा मदतीसाठी पात्र व्हावा, त्या सर्व निकष मदतीचे आपल्या जिल्ह्यातील सर्व तालुक्यांना लागू व्हावे म्हणून अगदी आम्ही सर्व आपले महायुतीचे काही आमदार असतील, मी स्वतः खासदार म्हणून असेल, अनेक शेतकऱ्याच्या बांधावर आम्ही गेलो, शेतकऱ्यांच्या नुकसानीची पाहणी केली आणि तशा प्रकारचे पंचनामे करण्याचे सक्त निर्देश प्रशासनाला आम्ही दिलेत. पंचनामेसुद्धा करून घेतलेत. गाव पातळीवर त्याचं वाचन करावं, गावातील कार्यकर्त्यांनी ते पंचनामे व्यवस्थित झालेत की नाही याची खात्री करून घ्यावी, अशा प्रकारच्या माहित्यासुद्धा आम्ही सर्व कार्यकर्त्यांना, शेतकऱ्यांना गावागावामध्ये जाऊन त्या ठिकाणी दिल्यात आणि त्यामुळं आपले सर्व पंचनामे आणि नुकसान, खरडून गेलेल्या जमिनी, मृत जनावरे, पडझड झालेली घरं यांचा सगळा अहवाल तयार करत असताना राज्य सरकारकडे सुद्धा तो पाठवला. परंतु काही तांत्रिक अडचणीमुळं 9 तारखेला राज्य सरकारचा नुकसानग्रस्तमध्ये असणाऱ्या तालुक्यांचा एक GR निघाला, मदतीचा GR निघाला. त्या GRमध्ये काही तांत्रिक अडचणीमुळं बुलढाणा जिल्ह्यातले जवळपास 4 तालुके हे त्याच्यामध्ये आले नव्हते. त्यामध्ये विशेष म्हणजे लोणार, मेहकर, जळगाव जामोद आणि संग्रामपूर पण ताबडतोब हे आल्यानंतर अनेक शेतकऱ्यांचे मला फोन आलेत. काही विरोधकांनी उतावीळपणा करत आम्हाला ट्रोल करायलासुद्धा सुरुवात केली, परंतु मी मुंबईमध्येच होतो. त्या दिवशी मी आमचे जळगाव जामोद मतदारसंघाचे सन्माननीय आमदार संजूभाऊ कुटे असतील, मेहकरचे माजी आमदार संजयजी रायमुलकर असतील, यांच्याशी संपर्क केला. शेतकऱ्यांचे सतत फोन येत होते. ताबडतोब मी आपले जिल्हाधिकारी किरण पाटील साहेबांशी बोललो, जिल्हा कृषी अधीक्षक ढगे साहेबांकडून बोललो. त्यांच्याकडून आपल्या जिल्ह्याचे जे काही पंचनामे आणि नुकसानग्रस्त तालुक्याची माहिती शासनाला पाठवली होती ती सर्व माहिती मुंबईला ऑनलाईन बोलावून घेतली आणि ताबडतोब आपल्या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय फडणवीस साहेब असतील, उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब असतील, अजितदादा असतील, तिथले आपले मदत आणि पुनर्वसन मंत्री मकरंद आबा जे आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत ते असतील, किंवा कृषीचे जे सेक्रेटरी आहेत या सगळ्यांशी मी ताबडतोब संपर्क केला. त्यांना या गोष्टी लक्षात आणून दिल्यात की या बुलढाणा जिल्ह्यातले आमचे हे 4 तालुके अतिशय पाऊस झालेला असतानासुद्धा शेतकऱ्यांचं नुकसानही झालेलं आहे, पण या 9 तारखेच्या GRमध्ये त्यांची नावं न आल्यामुळं जिल्ह्यातील या 4 तालुक्यातल्या शेतकऱ्यांमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये असंतोष आहे. ताबडतोब आपण हे पंचनामे पुन्हा एकदा आलेले जे अहवाल आहेत जिल्हाधिकारी आणि जिल्हा कृषी अधीक्षक यांच्याकडून ते पडताळून तुम्ही पहा. त्यांना मी त्यांच्या कॉपीजसुद्धा पाठवल्यात आणि त्यांनीसुद्धा मान्य केलं की हे तांत्रिक चुकीमुळं हे 4 तालुके आलेले नाहीत. आणि लगेच दुसऱ्याच दिवशी 10 तारखेला एक नवीन GR निघाला आणि त्यामध्ये लोणार, मेहकर, जळगाव, संग्रामपूर या चारही तालुक्याचा समावेश करत जिल्ह्यातील 13ही तालुक्यातील शेतकऱ्यांना या अतिवृष्टीची मदत, खरडून गेलेल्या जमिनीलासुद्धा मदत मिळणार आहे, पिकाची मदत मिळणार आहे, जी काही घरं पडझड झाली असेल त्याची मदत मिळणार आहे, काही आपली जनावरं त्या पाण्यामध्ये वाहून गेली असतील, मृत झाली असतील तर अगदी कोंबडीपासून तर दुभत्या जनावरापर्यंत शासकीय नियमाप्रमाणे मदत आपल्याला मिळणार आहे. आणि विशेष म्हणजे या GRमध्ये अनेक जुने शासकीय नियम बाजूला ठेवत राज्य सरकारनं भरीव अशी मदत शेतकऱ्यांना केलेली आहे. खरडून गेलेल्या जमिनीसाठी तर मनरेगाच्या माध्यमातून 3 लाख रुपयाचं विशेष पॅकेज दिलेलं आहे. पूर्वी 2 हेक्टरची मर्यादा होती या GRमध्ये, ती आता मदतीची मर्यादासुद्धा 3 हेक्टरपर्यंत वाढवण्यात आलेली आहे. म्हणजे अतिशय चांगली मदत आमच्या शेतकऱ्याला केल्याबद्दल मी माननीय मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री, मदत पुनर्वसन मंत्री आणि पूर्ण महाराष्ट्र राज्य सरकारचे त्या ठिकाणी त्यांना मी मनापासून शेतकऱ्याच्या वतीनं धन्यवाद देतो आणि शेतकऱ्यांनीसुद्धा विरोधकाच्या अपप्रचाराला बळी पडू नये. हे युती सरकार शेतकऱ्यांचं आहे. शेतकऱ्यांच्या पाठीमागं आम्ही सर्व खंबीरपणानं उभे आहोत. ज्या ज्या ठिकाणी शेतकरी अडचणीत असेल त्या शेतकरीच्या मदतीला आम्ही धावून जाणारे आहोत. केवळ भाषणबाजी आणि सोशल मीडियाच्या माध्यमातून अपप्रचार करणं एवढाच धंदा मात्र विरोधकांना, आमच्या विरोधकांना शिल्लक राहिलेला आहे. त्याच्यावर विश्वास ठेवू नये आणि आपल्याला मदत निश्चितपणानं लवकरात लवकर आपल्यापर्यंत कशी येईल यासाठी आम्ही सर्व प्रयत्नशील आहोत. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.